माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मतदारांनो हा बघा आम्ही केलेला विकास. मंत्र्यांच्या संपत्तीची कोटीच्या कोटी उड्डाणे. मंत्री लोढा वगळता पाच वर्षात सर्व मंत्र्यांच्या संपत्तीत भरघोस वाढ. काही मंत्र्यांनी घेतले मुंबईत कोट्यवधीचे फ्लॅट. मुंबई. महायुती सरकारमधील सत्तावीस मंत्री यावेळी पुन्हा विधानसभेच्या रिंगणात आहेत. या मंत्र्यांनी आपल्या उमेदवारी अर्जाबरोबर दाखल केलेल्या मालमत्तेच्या वि विवरणपत्रानुसार मुंबईतील सर्वात मोठे बिल्डर असलेले मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्या संपत्तीत मागील पाच वर्षात घट झाल्याचे दिसून येते. मात्र मुख्यमंत्र्यांसह इतर सत्तावीस मंत्र्यांच्या संपत्तीत वाढ झाल्याचे इतर सत्तावीस मंत्र्यांच्या संपत्तीत वाढ झाल्याचे दिसून येत आहे. महायुतीच्या मंत्र्यांनी दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीसाठी दाखल केलेल्या मालमत्तेच्या विवरणपत्राची तुलना केल्यानंतर कोणत्या मंत्र्याच्या संपत्तीत किती टक्क्यांनी वाढ झाली हे लक्षात येते. अदिती तटकरे यांच्या संपत्तीत सर्वात जास्त सातशे एकाहत्तर पॉईंट आठ टक्क्यांनी वाढ झाली आहे. दोन हजार एकोणीसमध्ये त्यांच्याकडे केवळ एकोणचाळीस लाख रुपयांची संपत्ती होती. त्या खालोखाल संजय राठोड दोनशे एकोणीस पॉईंट आठ टक्के, संजय बनसोडे एकशे त्रेचाळीस पॉईंट आठ टक्क्यांनी संपत्ती वाढली आहे. मंत्री अदिती तटकरे यांनी रोहा येथे एक कोटी रुपये किमतीची बारा एकरपेक्षा जास्त शेतजमीन आणि एकवीस लाख रुपये किमतीचा पंच्याहत्तर पॉईंट आठशे सत्तावीस चौरस फुटाचा बिगर कृषी भूखंड विकत घेतल्याचे त्यांच्या निव्वळ संपत्तीत पाच वर्षात वाढ झाल्याचे दिसते. सर्वात श्रीमंत मंत्री कोण? तानाजी सावंत हे सर्वात श्रीमंत मंत्री असून त्यांची संपत्ती दोनशे अठरा पॉईंट एक कोटी रुपये इतकी आहे. मंगलप्रभात लोढा यांच्या संपत्तीत पाच वर्षात घट झाली असली तरी सर्वात श्रीमंत मंत्र्यांच्या यादीत ते दुसऱ्या स्थानी आहेत. दोन हजार एकोणीस साली लोढाची संपत्ती एकशे अठ्ठावन्न पॉईंट दोन कोटी रुपये होती. पाच वर्षात त्याचे अकरा टक्के घट होऊन ती एकशे चाळीस पॉईंट आठ कोटी रुपये इतकी झाली आहे. वाढत्या कर्जामुळे त्याच्या संपत्तीत घट झाल्याचे प्रतिज्ञापत्रावरून दिसून येते. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संपत्तीत छप्पन्न टक्के तर अजित पवार यांच्या संपत्तीत चौवेचाळीस टक्क्यांनी वाढ झाली आहे. ईडीच्या कारवाईला सामोरे गेलेले मंत्री हसन मुश्रीफ यांची संपत्ती पाच वर्षात चौतीस टक्क्यांनी वाढली आहे. कथित महाराष्ट्र सदन घोटाळ्याप्रकरणी जामिनावर बाहेर असलेल्या मंत्री छगन भुजबळ यांच्या संपत्तीत सतरा टक्क्यांनी वाढ झाली आहे. मंत्री विजयकुमार गावित यांच्याविरोधात मागील निवडणुकीत नऊ खटले प्रबल प्र प्रलंबित होते, ते आता शून्यावर आले आहेत. तर त्यांची एकूण संपत्ती बारा टक्क्यांनी वाढली आहे. मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या कुटुंबाच्या निव्वळ मालमत्तेतही लक्षणीय वाढ झाली. ती सात पॉईंट एक कोटींवरून पंधरा पॉईंट पाच कोटींवर गेली असून त्यांच्या संपत्तीमध्ये दीड लाख रुपये संपत्तीचे किमतीचे रिव्हॉल्व्हर दाखवण्यात आले आहे. संजय राठोड यांनी दोन हजार तेवीसमध्ये प्रभादेवी येथे तेरा कोटी रुपयांचा फ्लॅट खरेदी केल्यानंतर त्यांच्या मालमत्तेत वाढ झाली तर त्यांच्या पत्नीने डिसेंबर दोन हजार एकोणीसमध्ये नागपूर येथे छत्तीस पॉईंट चारशे बावन्न चौरस फुटांची व्यापारी मालमत्ता अकरा कोटी रुपयांना विकत घेतली. राठोड यांच्यावरील कर्ज दोन पॉईंट दोन कोटी रुपयांवरून चोवीस पॉईंट चार कोटी रुपयांपर्यंत वाढल्याचे दिसून येते. धनंजय मुंडे यांनी डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये मलबार येथे दहा कोटी रुपये किमतीचा दोन पॉईंट एकशे एकावन्न चौरस फुटाचा फ्लॅट विकत घेतला. तसेच पुणे येथे दोन हजार बावीसमध्ये नऊशे तीस चौरस फुटाचा एक पॉईंट एक कोटी रुपये किमतीचा फ्लॅट विकत घेतला. परिणामी मुंडे यांच्या कौटुंबिक संपत्तीत मागील पाच वर्षात एक्याऐंशी टक्के वाढ झाली आहे. मंत्री दोन हजार एक एकोणीसची संपत्ती, दोन हजार चोवीसची संपत्ती वाढ. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री सात पॉईंट ब्याऐंशी, दोन हजार चोवीसची संपत्ती तेरा, वाढ सहासष्ट पॉईंट दोन टक्के. द्रवेंद्र देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री आठ पॉईंट नऊ, बारा पॉईंट सहा, वाढ छप्पन्न पॉईंट तीन टक्के. अजित पवार उपमुख्यमंत्री एकाहत्तर पॉईंट सात, एकशे तीन पॉईंट तीन, चव्वेचाळीस टक्के. छगन भुजबळ अन्न व नागरी पुरवठा मंत्री सव्वीस पॉईंट चार, तीस पॉईंट नऊ, सतरा पॉईंट तीन टक्के. राधाकृष्ण विखे पाटील महसूल मंत्री सत्तावीस पॉईंट सात, चौतीस पॉईंट एक, छत्तीस पॉईंट नऊ. सुधीर सुधीर मुनगंटीवार वनमंत्री नऊ पॉईंट चार, ब्याण्णव बारा बारा पॉईंट चार, सव्वीस पॉईंट तीन टक्के. चंद्रकांत पाटील उच्च व तंत्र शिक्षण मंत्री पाच पॉईंट सत्तावन्न, आठ पॉईंट बहात्तर, छप्पन्न पॉईंट चार. विजयकुमार गावित आदिवासी विकास मंत्री पंचवीस पॉईंट पाच, अठ्ठावीस पॉईंट सहा, बारा पॉईंट दोन टक्के. दिलीप वळसे पाटील सहकार मंत्री चार पॉईंट त्रेपन्न, पाच पॉईंट अठ्ठावन्न, तेवीस टक्के.
हसन मुश्रीफ वैद्यकीय शिक्षण मंत्री नऊ पॉईंट सहासष्ट, बारा पॉईंट नऊ, तेहतीस पॉईंट पाच. गिरीश महाजन ग्रामविकास मंत्री चोवीस पॉईंट नऊ, अडतीस पॉईंट दोन, त्रेपन्न टक्के. धनंजय मुंडे कृषी मंत्री एकवीस पॉईंट एक, अठ्ठेचाळीस पॉईंट तीन, एक्याऐंशी पॉईंट तीन. गुलाबराव पाटील पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री चार पॉईंट सात, आठ पॉईंट एकोणतीस, पंच्याहत्तर पॉईंट चार टक्के. Dada Bhuse M M R D C मंत्री दहा पॉईंट दोन, अठरा पॉईंट एक, सत्याहत्तर पॉईंट दोन. संजय राठोड मृद व जलसंधारण मंत्री पाच पॉईंट अठ्ठ्याऐंशी, अठरा पॉईंट सात, दोनशे एकोणीस पॉईंट आठ टक्के. सुरेश खाडे कामगार मंत्री चार पॉईंट शहाण्णव, पाच पॉईंट चौवेचाळीस, नऊ पॉईंट पाच टक्के. उदय सामंत उद्योगमंत्री तीन पॉईंट सात, तीन पॉईंट ब्याऐंशी, चोवीस पॉईंट चार टक्के. तानाजी सावंत आरोग्यमंत्री एकशे चौऱ्याण्णव पॉईंट पाच, दोनशे अठरा पॉईंट एक, बारा पॉईंट एक टक्के. रवींद्र चव्हाण सार्वजनिक बांधकाम मंत्री सात पॉईंट सतरा, पंधरा पॉईंट चार, एकशे सतरा पॉईंट सात टक्के. अब्दुल सत्तार अल्पसंख्याक मंत्री एकोणीस पॉईंट एक, सव्वीस पॉईंट आठ, चाळीस पॉईंट तीन टक्के. दीपक केसरकर शिक्षण मंत्री एकोणसाठ पॉईंट सात, अठ्ठ्याण्णव पॉईंट पाच, चौसष्ट पॉईंट नऊ टक्के. अतुल सावे गृहनिर्माण मंत्री एकोणीस पॉईंट नऊ, तेहतीस पॉईंट सहा, एकोणसत्तर पॉईंट दोन टक्के. शंभूराज देसाई उत्पादन शुल्क मंत्री त्र्याण्णव पॉईंट दोन, चौदा पॉईंट एक, सहा पॉईंट अडुसष्ट टक्के. अनिल पाटील मदत व पुनर्वसन मंत्री चार पॉईंट नऊ, सात पॉईंट एकोणीस, त्रेचाळीस पॉईंट दोन टक्के. संजय बनसोडे क्रीडामंत्री दोन पॉईंट तीन, चार पॉईंट शहाण्णव, नऊशे एकशे चाळीस पॉईंट आठ टक्के. मंगलप्रभात लोढा कौशल्य विकास मंत्री एकशे अठ्ठावन्न पॉईंट दोन, एकशे चाळीस पॉईंट आठ टक्के, पुणे अकरा टक्के. अधिक तटकरे आदिती तटकरे महिला व बालविकास मंत्री शून्य पॉईंट एकोणचाळीस, तीन पॉईंट एकेचाळीस, सातशे एकाहत्तर पॉईंट आठ टक्के. धन्यवाद.